आतमधूनच फणी काढून आवाज मारतोय, बाहेर यायची त्याची इच्छा दिसत नाही अजिबात. हो हो थांब.
नाग आहे त्याच्याबद्दल विषय नाही, ते क्लिअर बघितलं मी.
कुस्करलाय चांगला पलीकडे.
इथून चढला होता आणि घरात चालला होता आणि तिथे ते बघितलं, मग साप साप म्हणून आम्ही आलो, दरवाजा घेतला लावून, मग गेला इकडे. पण ते अग्रेसिव्ह झालता, माझ्या आला होता जाऊन.
sofa खाली गेलं का?
आणि त्या sofa ते आतमध्ये आहे ना, मोकळं आहे सगळं, त्याला अशा पट्ट्या बिट्ट्या आहेत.
इकडच्या नाही, पलीकडच्या
पलीकडचे गेले का? मग ह्याला ओढून नेलं का
आता ते सांगता येत नाही, ते कुणीकडे बी असू शकते.
पण तरी पण सावध. पाईप काढून बघ.
कुठं होतं हा?
याच्यातच गेलाय आता.
खाली गेलेला आहे.
हा बरोबर, आता जास्त.
मोकळं. आणि त्याच्यातलं ते निघतं कडच.
हे का?
हा, त्या कडच ते काय तिथं कडेला
कुठं बटन आहे त्याचं?
ते काळं वाट.
काळ
बेडूक आहे खाली
आला, बेडूक बी आहे.
आणि साप पण आहे पलीकडच्या ह्याच्यात.
आहे का?
हा, हे बेडकालाच खायला माग लागला असेल.
नाही हो, पण बेडूक अं, नव्हतं.
हा, त्या काय त्या खाली तोंडे त्या काय काढलं घातलं आतमध्ये.
मला तर दिसेना. तुम्ही असं काय बघताय?
त्या काय त्या काय त्या काय त्या काय हालात आहे, त्या काढलं का खाली पण त्या बघा
पुढे मला दिसाना चल.
आहे पलीकडे.
की दिसलं का? अहो, हे बघा की खाली त्या काय बारीक एवढीच तोंड काढलंय.
बारीक तोंड दिसते. हा हा, दिसलं दिसलं.
हा हा हा, आहे, आहे, आहे.
त्या काय त्या काय
नाही पण एक
हा का इथं इथं, हा का इथं.
नाग आहे त्याच्याबद्दल विषय नाही, ते क्लिअर बघितलं मी.
कुस्करलाय चांगला पलीकडे.
हो ना. कोणाच्या माग लागलेला?
माया मागे मी इकडून आलो ना, असा पिसाळलो होता, आलो होतो इकडे
हा, तुमच्या अंगावर आलता काय जाऊन?
असा एवढा.
हा, तर घाबरून तुमच्या अंगावर धावला असेल.
पळाल्यामुळं पळत गेला.
हम्म. नाही, त्याला यायचं होतं इकडं
हा,
हा,
आणि मी आला आडवं त्याला.
नजरच लागली.
अच्छा.
तू एकटाच आला होता, बघितलं मी चांगला तिथपर्यंत आला होता, एकटाच होता. खिडकी नंतर बसलेला.
असलं बी काय केलं असतं घरात कवा आला असता.
पोळी जाईन तिकडं.
पुढे
ते खुर्ची
ते जाऊ दे.
अयो, वरती घुसला आता तर.
हा, मी पडलं की दिसतंय करावं.
पुन्हा पाठीमागं वळलाय वरती जाऊन. शेपटी दिसते.
पलीकडे गेला त्याच्या पाठीमागे.
तो चाललाय पुढं.
हा, इकडे आहे काय
घेऊ ना मग.
त्यांचा बी येतो.
परिस्थिती तशी आहे ना.
घाबरून काढले असेल, सहजासहजी नाही काढत लवकर. हो थांब राजा, शेपटी आली इकडे माझ्या हातामध्ये, तोंडात घुसवले त्याने. हो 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 हो. हा का ते नाही आला, त्याचा रंग जरा गडद आहे.
ते लय ना फुटफुट करीत नको मागं. लपायला जागा पाय.
आतमधून फणी काढून आवाज मारतोय, बाहेर यायची त्याची इच्छा दिसत नाही अजिबात. हो हो थांब. हे काय तोंड आहे. थांब बाबा. तो आला शिकारीच्या शोधात इथे.
हम्म. आणि हे दिवस असतंच त्यांचं.
हा बरेच दिवस झाले काय खाल्लेलं पिल्लेलं नाही दिसत त्याने.
हा जरा असं हे ना.
पण
आपल्यासारखे रोज नाही खाते, आठवड्याला महिन्यातून दोन तीन वेळा खातात.
हा. आता तुम्ही
तरी मी जास्त त्याला हे नाही केला, धरून ठेवला एका ठिकाणी, वडला नाही जास्त.
हम्म.
गेलाय आता पिशवीत तर टाकलाय मी त्याला, फक्त त्यांनी जावं आतमध्ये. कधी कधी बाहेर पण पळतात, नको म्हणतात
हम्म.
पळत्यात.
आतमध्ये. हा, हुशार असतात.
हॅलो.
चाललंय आतमध्ये, चाललंय.
हा आले. हा नाही, पकडायचं काम चालू आहे.
ठीक आहे.
हम्म. हा काढ.
हम्म, गेला आतमध्ये एकदम आता. पिशवीतून चावतो ना, पण कधी त्याला काही धक्का बिक्का लागला जास्त छेडलं तरच.
असं ना.
आपण काही छेडत नाही त्याला. एकदा पिशवीमध्ये गेला की डायरेक्ट व्यवस्थित बॅग येत आणि तिथून डायरेक्ट निसर्गात.
तुम्ही एकदा टाकला की कर झाल्या.
ते.